नमस्कार, मी अभिजित देशमुख, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा वार्ताच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरातील घडामोडी, बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा jilhavarta गेल्या अनेक महिन्यांपासून प्रयत्न करते. त्याचप्रमाणे विविध समस्यांना देखील वाचा फोडण्याचा प्रयत्न करत असते. आज आपण कल्याण पूर्व या शहराबाबत काही चर्चा करणार आहोत. कल्याण पूर्व हे शहर तसं पाहायला गेलं तर हे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत येतं. मात्र कल्याण पूर्वचा विकास हा इतर भागांप्रमाणे झाला नसल्याचंच कायम ओरड असते. आपण कल्याण पश्चिम पाहिलं किंवा डोंबिवली पाहिली, त्या मानाने कल्याण पूर्वेतला जो विकास आहे, विकास कुठेतरी थांबल्याचं पाहायला मिळतंय. या कल्याण पूर्वमध्ये विकास कामं सुरू असली तरी या विकास कामांची जी संथगती आहे, ही ग- संथगती सध्या नागरिकांची प्रचंड अशी डोकेदुखी ठरते. एकंदरीतच येथील लोक इथले लोकप्रतिनिधी देखील सक्षम आहेत, मात्र त्यानंतरही कल्याण पूर्वेतला विकासाचं घोडं नेमकं कुठे अडतंय हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत कल्याण पूर्वेतले नेते, शिवसेनेचे नेते महेश गायकवाड. एकंदरीतच महेश गायकवाड यांचा जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर महेश गायकवाड हे शिवसेनेचे शहर प्रमुख होते, ते महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते, त्यानंतर त्यांनी स्थायी समितीमध्ये ते सदस्य देखील होते. गेल्या अनेक वर्षांपासून महेश गायकवाड हे मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून देखील कल्याण शहरात विविध सामाजिक उपक्रम देखील राबवत आहेत. महेशजी नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदरीतच आता आपण जे मी जे बोललो की कल्याण पूर्व हे जे शहर पाहिलं तर तसं बघायला गेलं तर फार मोठी या शहराची सीमा आहे. मात्र जर इतर जे भाग आहेत म्हणजे कल्याण पश्चिम म्हणा किंवा डोंबिवली म्हणा, ह्याप्रमाणे कल्याण पूर्वचा विकास आजपर्यंत झालेला नाही आहे. येथील जे नागरिक आहेत ते आज आजही एका उद्यानाच्या प्रतीक्षेत आहेत, मैदानाच्या प्रतीक्षेत आहेत. हे सगळं राहिलं तरी साधी मूलभूत सुविधां दे सुविधांसाठी देखील नागरिकांना झगडावं लागतंय. कल्याण पूर्वचं तुम्ही नेतृत्व करताय, तुम्ही नगरसेवक होतात, तुम्ही सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांसमोर जातात, नेमकं काय वाटतं तुम्हाला कल्याण पूर्व?
या समस्येला सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की महानगरपालिका मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनधिकृत बांधकाम जो होतोय त्याला अडवण्याकरता असक्षम राहिलेली आहे. आज रस्त्यांची जी विटंबना झालेली आहे, एकदम खराब झालेली आहे, त्याची कारणीभूत महापालिकाच आहे. त्यांचे काही अधिकारी आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांचं नियोजन नाही, विजन नसल्यामुळे ही परिस्थिती आहे. आज मी गेल्या अनेक महिन्यापासून त्यांना मी पत्रव्यवहार करतोय की आपण कोल्ड मिक्स किंवा मास्टिंगचा वापर करा. हे जर मटेरियल आपण वापर केलं तर खड्डे अजिबात पडणार नाही, तीन ते चार वर्ष त्याची गॅरंटी मिळते. पण महानगरपालिकाच्या डोळ्यावरती काही ठेकेदार धूळ फेकायचं काम करते, टेंडरिंग होतं, तो या पैशाचा अति नागरिकांचा टॅक्सच्या पैशाचा चुकीच्या पद्धतीचा वापर होतोय. तीन वेळा ते ग पावसाळ्यामध्ये रस्ते भरले जातात आणि ते पाण्याने वाहून जा गेले जातात. हे नियोजन खऱ्या अर्थाने मे महिन्याच्या अगोदर व्हायला पाहिजे, मार्च एप्रिलमध्ये व्हायला हवं रस्त्यांचं नियोजन. जर ते मार्च एप्रिलमध्ये जर नियोजन झालं असतं तर ही परिस्थिती कल्याणपूर्वीवरती उद्भवली नसती.
दरवर्षी कोट्यवधींचा निधी या खड्ड्यांसाठीच मंजूर केला जातो आणि दरवर्षी पाऊस तर काही म्हणजे चार पाच वर्षातून एकदा पडत नाही, दरवर्षी पाऊस पडतो. मग हे नियोजन नेमकं कल्याण पूर्वेतच कुठे चुकतं? कारण आज ज्या प्रमाणात कल्याण पूर्वेत आपण खड्डे पाहतो त्या प्रमाणात ते कल्याण पश्चिमला नसतात. कल्याण पश्चिममध्ये मोठ्या प्रमाणात कॉन्क्रीट करण्याची कामं सुरू आहेत, ती कल्याण पूर्वेतही आहेत. मात्र कल्याण पूर्वेतल्या कामांची गती कुठेतरी मंदावल्यासारखं पाहायला मिळतं. तर नेमकं काय कारण आहे याच्यामध्ये?
तेच तेच नेहमी असलेले ठेकेदार, त्याचप्रमाणे तेच अधिकारी, त्यांचं कुठेतरी एक एक एकमताने संगनमत असल्यामुळे हा भ्रष्टाचार होतोय असा माझा आरोप आहे.
जे कल्याण पूर्वेत जे महापालिकेचे अधिकारी नियुक्त करते त्यांच्या बदल्या करून,
माझा आरोप आहे ते त्यांच्या त्या ठेकेदार आणि त्यांचं सहमत करून भ्रष्टाचार होतोय. त्यांची बदली झाली पाहिजे, ते ते ठेकेदार या ठिकाणी परत नेमले नाही पाहिजेत. नवीन टेंडर निघाल्यानंतर कोल्ड मिक्स किंवा मास्टिंगचा वापर केला तर मी सांगतो की खड्डे पडणार नाही.
आता एक अजून एक प्रश्न आहे की कल्याण पूर्वेमध्ये असंख्य खेळाडू राहतात, जे खेळाडू आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय दर्जावर स्पर्धेमध्ये देखील खेळलेले आहेत. तर कल्याण पश्चिममध्ये ज्याप्रमाणे मैदानं आहेत, डोंबिवलीत मैदानं आहेत, इव्हन कल्याण ग्रामीणमध्ये देखील मैदानं आहेत, तर कल्याण पूर्वेत साधी उद्यानं नाहीत, मैदानं नाहीत, तर ह्या बाबतीत कधी पाठपुरावा करावा असा असा इथल्या लोकप्रतिनिधींना वाटलं नाही का? कारण कसं आहे, काही लोकप्रतिनिधी म्हणतात, ते तुम्ही म्हणताय की हा पाठपुरावा सुरू आहे, मग ते कधी मिळणार उद्यान मैदानं, हे कधी मिळणार नागरिकांना?
मी मगाशीच सांगितलं की अनधिकृत बांधकाम जर थांबले असते दहा वर्षापूर्वीपासूनच तर आपल्याला उद्यानं मिळाली असती, मैदानं मिळाली असती, चांगलं मोठं हॉस्पिटल मिळालं असतं. पण या ठिकाणी काही लोकप्रतिनिधीसुद्धा अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम होण्यामागे त्यांचासुद्धा हात आहे. त्यामुळे महापालिकेने, मला वाटतं की महापालिकेने अगोदरपासून जर कठोर कारवाई केल्या असत्या तर ही परिस्थिती कल्याणपूर्वीवर झाली नसती. तरीसुद्धा आता काही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स गावदेवी रोड शंभर फुटीला आहे, त्या ठिकाणी नियोजन करतोय आम्ही. त्या ठिकाणी हॉस्पिटल, मैदान आणि गार्डन अशा त्या ठिकाणी सोयी होणार आहेत. तर तो आम्ही कोणत्या प्रकारे एखाद्या बिल्डर किंवा कोणाच्या घशात आम्ही जाऊ देणार नाही, अशा पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी आमची भूमिका ठाम राहणार आहे.
आता तुम्ही सत्तेत सहभागी होतात, तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तुमचे जे संबंध आहेत हे जगजाहीर आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही काम केलेलं आहे. एकंदरीत या कल्याण पूर्वेतल्या रखडलेल्या विकासाबाबत तुम्ही काही चालना देण्याचा प्रयत्न केलात का ह्या सगळ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून?
आत्तापर्यंत जेही कॉन्क्रिटीकरण रस्ते झाले आहेत, चिंचपाडा असेल, काटेमानिवली असेल, मलंगडचे असतील रस्ते, जेवढे पण कॉन्क्रिटीकरण झालेत माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेत. आणि अजूनसुद्धा लोकांना आणि आमच्या लोकप्रतिनिधींना त्यांच्यावरती अपेक्षा आहे.
ते पाण्यासंदर्भात पण तुमच्याकडून कुशोली धरणाबाबत जो पाठपुरावा सुरू आहे तो नेमकं काय पाठपुरावा आहे तो आणि कितपत यश आलं आहे त्याला अजूनपर्यंत? कारण ते कुशोली धरण झाल्यास कल्याण पूर्वेतली जी नेहमीची बोंब आहे पाण्याची ही मिटू शकते.
कृषी धर्मा धरणाची तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. त्या ठिकाणी पूर्णपणे शंभर टक्के नियोजित झालं होतं, आराखडा निर्माण झाला होता आणि पैसेसुद्धा त्या ठिकाणी शासनाने देऊ केले होते. पण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. काही डुप्लिकेट शेतकरी होते, त्यांनी भ्रष्टाचार केला आणि त्यांना त्याच्यामध्ये अटकसुद्धा झाली, जेलला गेले. त्यामुळे त्याच्यानंतरपासून ते प्रलंबित राहिले. पण त्याला नवी ऊर्जा देण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. अनेक लोकप्रतिनिधी असतील आमच्या गावात, नेवाळी मलंगगड भागातले शेतकरी असतील, त्या ठिकाणी आम्ही आता मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करतोय. महापालिकेच्या माध्यमातून असेल, कलेक्टरांच्या माध्यमातून असेल, पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, आम त्यांच्या निदर्शन आणून दिलेलं आहे आणि लवकरात लवकर त्याची सुरुवात आपल्याला पाहायला मिळेल.
तर लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तुम्ही सर्वसामान्यांमध्ये वावरता तेव्हा कल्याण पूर्वेतले विकास कामांबद्दल नागरिकांच्यात काय प्रतिक्रिया असते, काय जाणवतं तुम्हाला?
बघा, नागरिकांनी अनेक वेळा त्यांचा रोष व्यक्त केलेला आहे. आज बेरोजगारीमुळे गुन्हे घडत आहेत, मोठ्या प्रमाणात क्राईम होत आहेत या कल्याण पूर्वेमध्ये. नागरिक आज सुद्धा स्टेशन रोड असेल, काटेमानिवली रोड असेल, हा पुणा लिंक रोड असेल, रिक्षाने जाताना प्रत्येक रिक्षावाल्याला सुद्धा धाकधूक होते. अनेक अपघातसुद्धा या कल्याण पूर्वेमध्ये झालेले, झाड पडून असेल, रिक्षा पलटी झाली असतील, कारचा ॲक्सिडेंट असेल, ह्या रस्त्यांमुळे अनेक आमच्या कल्याण पूर्वेमध्ये दगावलेले आहेत. तर नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे आणि हा रोष मोठ्या प्रमाणात हा महापालिकेवरती लोकांचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही संघर्ष करू, आंदोलने करू, पण हा कल्याणपूर्व कसा सुरक्षित होईल, चांगल्या प्रकारे कसे होईल, रस्ते, पाणी, गटर हे कसे चांगल्या मूलभूत सोयी चांगल्या देता येईल, ह्याचं पूर्णपणे आम्ही प्रामाणिकपणे काम करू.
पंचवीस वर्षानंतर पण आज कल्याण पश्चिममध्ये बघाल तर सिटी पार्क आहे, काळा तलाव, भगवा तलाव आहे, डोंबिवलीमध्ये फिरण्यासाठी उद्यानं आहेत, इव्हन कल्याण ग्रामीणमध्ये देखील उद्यानं झाली आहेत. पण आज पंचवीस वर्षानंतर देखील कल्याण पूर्वेतला नागरिक हा फक्त वॉटर गटर मीटरसाठीच भांडताना दिसतोय किंवा इकडचे लोकप्रतिनिधी सुद्धा वारंवार तीच आंदोलन आहेत, तेच रस्ते आहेत, तेच पाणी आहे. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, या पंचवीस वर्ष त्याच म्हणजे तुमची पक्षाची सत्ता होती, तुम्ही देखील लोकप्रतिनिधी होतात, तर आता तुमची काय पुढची मागणी असेल?
बघा, कल्याण पूर्वेला मी पुन्हा सांगतो की महापालिकेचं खऱ्या अर्थाने नियोजन नव्हतं, कोणत्या प्रकारचा विजन नव्हता, कोणत्या प्रकारचा सर्वे त्यांनी केला नाही की जेणेकरून लोकांना सुखसोयी देता येतील. आज नागरिकांच्या रोषामुळे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना समोर यावं लागतंय. आज आम्ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलनं करतोय, पाठपुरावा करतोय. महापालिकेला महापालिकेचे अधिकारी, आयुक्त महोदय ह्यांना आम्ही पूर्णपणे इथली आता माहिती दिलेली आहे. जे आयुक्त आपल्याकडे रुजू झालेले आहेत गोयल साहेब, आता ते नवीन नवनिर्वाचित आहेत, त्यामुळे त्यांना या इथल्या समस्या पूर्ण दाखवल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या कशा सोडवता येतील, मग पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील, त्यांच्या माध्यमातून कसं आम्हाला निधी आणता येईल ह्याच्या बाबतीत आम्ही पूर्णपणे पाठपुरावा करतोय.
तर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून तुम्ही आता बोललात की अनेक विकास कामं सुरू आहेत, तर जे ब्रिजची कामं सुरू असतील किंवा कॉन्क्रिटीकरणाची कामं सुरू असतील, ह्या कामांचा वेग कुठेतरी संथ आहे असं वाटत नाही तुम्हाला?
आज जर आपण बघितलं, अनेक रस्ते पूर्णपणे कॉन्क्रिटीकरणचे झालेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही कल्याण पूर्वेचं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक घ्या, हे पूर्णपणे झालेले आहे. तर काही ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून, एम एम आर डीच्या माध्यमातून ते जे ठेकेदार आहेत, त्याचप्रमाणे अधिकारी आहेत, हे कार्यसक्षम नाही आहेत, हे कोणत्याही प्रकारचं सिरियसपणा दाखवत नाही आहे आणि त्यांच्या आळशीपणामुळे ह्याचा फटका आमच्या कल्याण पूर्वेला बसतोय.
एकंदरीत दादा, आता तुम्ही काही मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून देखील समाजोपयोगी कामं करत असतात. अनेकदा आपल्या ऑफिसेसमध्ये पाहायला मिळाल मिळतंय की बरेच लोक ऑपरेशनसाठी येतात, तुम्ही ते संस्थांमार्फत करता, तर असं कधी म्हणजे वाटलं नाही का की एक सुविधा, आरोग्य सुविधा ही महापालिकेमार्फत कल्याण पूर्वेत व्हावी?
तर महापालिकेच्या अनेक या कल्याण पूर्वेमध्ये आरक्षित भूखंड आहेत, आरक्षित इमारतीमध्ये त्यांचे शॉप आहेत, त्या ठिकाणी महापालिकेने ह्या सुखसुविधा द्यायला हव्यात असं आमचं नेहमीच मागणी असते. आज आपण बघितलं तर मोतीबिंदूचे ऑपरेशन, त्याचप्रमाणे कॅन्सरचे ऑपरेशन हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आम्ही आमच्या कार्यालयातून करत असतो. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा सहभाग आहे. मंगेशजी चिवटे असतील, अनेक या रुग्णसेवेसाठी कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता काम करतायत.
मला वाटतं की महापालिकेच्या माध्यमातून असं कोणतं तरी जी आर काढून ह्या सुखसोयी द्यायला हव्यात, जेणेकरून लोकांना असं वनवन फिरावं लागणार नाही.
एक तरुण राजकारणी म्हणून कल्याण पूर्वसाठी तुम्ही कसं पाहताय की भविष्यात तुम्हाला कल्याण पूर्व कसं करायचं, काय हवं आहे तुम्हाला कल्याण पूर्व?
खरं तर कल्याण पूर्व पूर्ण बकाल आहे. कल्याण पूर्वेची सगळ्यात मोठी सुरक्षिततेचे प्रश्न आहे. कल्याण पूर्वेला फक्त एकच पोलीस स्टेशन आहे. कल्याण पश्चिम भाग जर घेतला, लोकसंख्या तेवढीच, पण त्या कल्याण पश्चिमेला तीन पोलीस स्टेशन आहे. बाजारपेठ, महात्मा फुले, खडकपाडा आणि कल्याण पूर्वेला फक्त कोळशेवाडी पोलीस स्टेशन आहे.
खडकपाडा.
त्यामुळे मॅन पॉवर वाढवावी लागेल. त्याचप्रमाणे पोलीस
हा प्रश्न देखील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे.
अनेक वर्षापासून प्रलंबित,
कोळशे कल्याण पूर्वमध्ये अजून एक पोलीस स्टेशन व्हावं अशी मागणी केली जाते.
अजून दोन पोलीस स्टेशन व्हायला हवेत आणि बीट मार्शलची संख्या वाढली हवी, जेणेकरून जे व्यसनी तरुण आहे, त्याचप्रमाणे अंमली पदार्थ जे विक्री करतात त्यांच्यावरती आळा बसावा, यासाठी मोठ्या प्रमाणात कॅम्प पोलिसांनी कॅम्पेन करून त्या ठिकाणी प्रतिबंधक कारवाई करून त्या ठिकाणी कुठेतरी आळा घातला पाहिजे.
याच्या पलीकडे जाऊन एक प्रश्न आहे दादा, की आता सध्या एक विषय चर्चेत आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ घातलंय, तीस तारखेला त्याचं कदाचित उद्घाटन होऊ शकतं. या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक भूमिपुत्रांकडून केली जाते. मुंबई, ठाणे, नाशिक, रायगड अनेक आंदोलनं देखील ह्या परिसरात झालेली आहेत. एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
दिबा पाटील हे लोकनेते होते आणि दिबा पाटीलांचं महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान आहे. त्यामुळे समाजाची मागणी आहे की दिबा पाटलांचं ह्या एअरपोर्टला नाव दिलं पाहिजे, जेणेकरून तरुणांना प्रेरणा मिळेल, या समाजाला प्रेरणा मिळेल. आज दिरंगाई होते ह्याची आम्हाला खूप खेद आहे. जर दिबा पाटलांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात ह्याच्या तीव्र असे आंदोलनं होतील. आणि दिबा पाटील हे नाव राज्य शासनाने मन मंजूर केले, फक्त त्याची दिरंगाई होते ह्याची आम्हाला खूप खेद आहे.
जे तुमची भूमिका आहे की त्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव मिळालंच पाहिजे.
दिबा पाटलांचं नाव मिळालं पाहिजे. दिबा पाटलांचं देशाला, आपल्या महाराष्ट्राला खूप मोठे योगदान आहे.
एकंदरीतच आता आपला जो राजकीय प्रवास आहे त्याकडे आपण आता वळूया. तुम्ही विधानसभा निवडणुकीला अपक्ष म्हणून उभे होता, त्यावेळेला तुम्हाला पंचावन्न हजाराच्या आसपास जवळपास मतदान झालं होतं. मात्र याच दरम्यान तुमची शिवसेनेतून हकालपट्टी झाली, तसं पत्रही सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. आता त्यानंतर तुमची नेमकी पुढची राजकीय वाटचाल काय असणार आहे? सध्या तर तुमच्या बॅनर्स वगैरे दिसत आहेत, मात्र तुमची पुढची वाटचाल काय असणार आहे?
हे बघा, सामाजिक काम करायला कोणत्याही प्रकारे अडथळा निर्माण झालेला नाही. मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून काम करतो आहे, मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून काम करतो आहे. त्यामुळे पुढची वाटचाल जशी परिस्थिती उद्भवेल तशा परिस्थितीला मी समोर जाईल आणि राजकीय दृष्टिकोनातून मी काम करेल.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर यामध्ये थोडासा ट्विस्ट गणेश उत्सवादरम्यान आला होता. गणेश उत्सवामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे थेट तुमच्या घरी गर्दी दर्शनाला आले होते.
राजकारण
त्या पाठोपाठ खासदार श्रीकांत शिंदे हे देखील तुमच्या घरी गणेश दर्शनासाठी आले होते. एकंदरीतच भाजपचे प्रदेशाध्यक्ष जेव्हा तुमच्या घरात आले तर तुमचे आणि भाजपचे जे काही पाच सहा वर्षापासूनचे वाद पाहता सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. प्रत्येक ग्रुप्सवर काही ना काही चर्चा सुरू होत्या, महेश गायकवाड आता बीजेपी सोबत जाणार वगैरे असं. तर नेमकी काय भूमिका होती, काय चर्चा झाली त्या दिवशी आणि रवींद्र चव्हाणांची तुमची काय भूमिका असेल इथून पुढे?
बघा, राजकारणाच्या पलीकडेचे पण संबंध असतात, मैत्रीचे संबंध असतात आणि प्रत्येक ह्या संबंधामधून सुखादुखामध्ये व्यक्तिगत भेटीगाठी होत असतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा राजकीय दृष्टिकोन न पाहता मैत्रीचे संबंध आहेत. प्रत्येक मी पण त्यांच्याकडे जातो, त्यांचे कोणते आमंत्रण असेल तर टाळत नाही, तेही येतात. अशा परिस्थितीमध्ये राजकारण याच्यामध्ये आणू नये असं मला कुठेतरी वाटतं.
आणि जे खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट झाली तर दरम्यान तुमची शिवसेनेमधून हकालपट्टी झाली होती, त्यानंतर तुमची अधिकृत अशी कुठली म्हणजे पद नाही आहे तुमच्याकडे. पुन्हा खासदार श्रीकांत शिंदे तुमच्या घरी दर्शनाला आले, पुन्हा एक नवीन चर्चा सुरू झाली की आता महेश गायकवाड पुन्हा शिंदेसोबतच जाणार की काय, कारण आधी या अगोदर तुम्ही ठाकरेंसोबत जाणार अशी देखील चर्चा होती. म्हणजे एकंदरीत तुमचा जो म्हणजे पंचावन्न हजार जे तुम्हाला मतं पडली होती त्यानंतर प्रत्येकाला अशी म्हणजे भय की महेश गायकवाडची नेमकी पुढची राजकीय वाटचाल काय, ते तिन्ही पक्षांचे नेते तुम्हाला भेटून गेले, तर तुमची पुढची राजकीय वाटचाल काय असणार?
तर बाळासाहेबांचं आणि शिव दिघे साहेबांचं ह्यांच्या विचारावरती मी काम करत आलो आहे. त्यामुळे ह्या येणाऱ्या निवडणुकी अगोदर मी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब ह्यांच्या मार्गदर्शनाने काम करणार आहे असं आम्ही ठरवलेलं आहे.
म्हणजे तुम्ही शिवसेनेसोबतच आहात, शिवसेना शिंदे गटासोबत राहणार असं ठामपणे सांगू शकता?
मी तुम्हाला सांगितलं ना, मी येणाऱ्या काळामध्ये राजकीय दृष्टिकोनातून खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करेल.
महेश गायकवाड यांची पुढची राजकीय वाटचाल काय असणार याकडे कल्याण पूर्वेतल्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून होतं. त्यांच्यासोबत आज आपण कल्याण पूर्वेतील विविध समस्यांबाबत चर्चा केली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी त्यांची देखील मागणी आहे. त्याचप्रमाणे इतर त्यांची जी राजकीय वाटचाल आहे त्याबाबत देखील आता जाणून घेतलं आहे. एकंदरीतच आपल्याला हा इंटरव्ह्यू, ही मुलाखत कशी वाटली याबाबत जिल्हा वार्ताला तुम्ही कमेंट करा. इथून पुढे अशाच मुलाखती, ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जिल्हा वार्ताचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इन्स्टा आणि फेसबुक पेज फॉलो करा.